ठरलं तर मग या मालिकेच्या पंचवीस जानेवारीच्या भागामध्ये प्रिया अर्जुनच्या जवळ येते आणि मला माहिती आहे अर्जुन, तुला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय, पण तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. हे बघ, तुझ्या जखमासुद्धा अजून काही भरलेल्या नाही आहेत. तू एक काम कर, ये इकडे एका बाजूला येऊन बस, उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं म्हणत प्रिया आता नाटक करत असते आणि अर्जुनला आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करत असते. पण प्रियाला माहीत नसतं की अर्जुन तिच्यावरती खूप चिडलेला असतो आणि आता चिडलेला अर्जुन प्रियाला फक्त एक बोट दाखवतो आणि खबरदार खबरदार तन्वी, तर माझ्या वाटेला जाण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत तो आता इकडे प्रियाला चांगलाच फटकारतो. प्रिया म्हणते, अरे अर्जुन, मला माहिती आहे तू माझ्यावरती रागवलेला आहेस आणि रागवल्यामुळे तू असं बोलतोयस, पण मला त्याचा अजिबात राग काही येणार नाही, असं म्हणत प्रिया नाटकीपणा सगळा करत असते. आणि तोपर्यंत इकडे आता प्रताप सांगत असतो, कल्पना, मला काय वाटतं माहिती आहे का, आपल्याला ना रविराज आणि प्रतिमा या दोघांना कळवायला पाहिजे. ह्या दोघांना या गोष्टीबद्दल काहीच माहिती नाही आहे. पूर्णाजीची तब्येत जरा जास्त झाले ही गोष्ट त्यांच्यापासून आपण लपवायला नको, असा विचार करत असताना इकडे प्रिया आता हे ऐकते. प्रिया ऐकते आणि ती विचार करते, नाही नाही, जर का हे त्या दोघांच्यापर्यंत पोहोचलं की अर्जुनने नकार दिल्यामुळे पूर्णाजीचा बी पी वाढलाय, म्हणजे अर्जुनला माझ्यासोबत लग्न नाही करायचंय, हे जर का त्यांच्यापर्यंत पोहोचलं तर मात्र माझं काही खरं नाही. मी जर या सगळ्यामध्ये आता काहीतरी हालचाल नाही केली तर हे सगळं त्यांच्यापर्यंत पोहोचल्यावरती लग्नसुद्धा मोडू शकतं. काय करू काय करू, काही करून मला हे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यापासून थांबवायला पाहिजे. कारण प्रिया हुशार असते. जर आता इतका सगळा ड्रामा लग्नामुळे घडलाय हे रविराजांना समजलं तर रविराज शंभर टक्के हे लग्न मोडणार याची तिला पूर्णपणे खात्री असते आणि म्हणूनच ती गडबडते. इकडे प्रताप फोन काढून लगेचच फोन डायल करणार असतो. तोपर्यंत प्रतिमा आपल्या लॉनमध्ये झाडांना पाणी घालत असते आणि तिच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो, ते म्हणजे अर्जुन आणि सायलीचं प्रेम असताना अर्जुन आणि तन्वीचं लग्न आणि घडलेला सगळा प्रकार तिच्या नजरेसमोर येतो. सतत तिला आठवत असतं कशा पद्धतीने प्रियाने रविराजांना कन्व्हिन्स केलेलं असतं की काहीही झालं तरी मी दुसरं लग्न कोणतंही करणार नाही, दुसरं कुणाही सोबत मी लग्न करणार नाही, हे बोलून तिने जे कन्व्हिन्स केलेलं असतं ते सगळं आठवतं. आणि आता ते आठवत असताना ती विचार करते, नाही, माझ्या मते तर सायली आणि अर्जुन या दोघांचं एकमेकांवरती नितांत प्रेम आहे. मग जर सायली अर्जुनची बायको आहे तर असं असताना या सगळ्यामध्ये तिला ही गोष्ट कळलीच पाहिजे की अर्जुनचं दुसरं लग्न होतंय आणि त्यासाठी त्यासाठी काहीही झालं तरी मला प्रयत्न करायला पाहिजेत.
सायलीच्या डोळ्यामध्ये मला अर्जुनविषयीचं जे प्रेम दिसतं ते खरं आहे, पण मोठ्यांनी जो काही घरच्यांनी निर्णय घेतलाय तो जर तिला समजला तर योग्य वेळेत तिला काहीतरी हालचाल करता आली तर, किंवा तिला अर्जुनसोबत बोलता आलं तर कदाचित या गोष्टीसुद्धा होतील असा प्रतिमा विचार करते. पहिल्यांदा सायली आणि अर्जुनचा विचार करणारी कोणीतरी व्यक्ती असते, जी व्यक्ती अर्जुन सायलीला सपोर्ट करायला निघालेली असते. मग प्रतिमा तडक कुसुमच्या घरी जायला निघते. इकडे तोपर्यंत आता फोन लावायला काढलेल्या प्रतापला प्रिया थांबवते आणि मामा प्लीज तू बाबांना कॉल करू नको, बाबांना जर का समजलं ना की या सगळ्यामध्ये अर्जुनमुळे पूर्णाजीचा बी पी शूट झालाय तर बाबांना खूपच चिडतील आणि चिडल्यावरती मग ते पुन्हा अर्जुनबद्दल मनामध्ये नको नको ते सगळे विचार करतील. असं म्हटल्यावरती इकडे आता अस्मिता म्हणायला लागते, बघ अर्जुन बघ, तुझ्याबद्दल अजूनही तिला किती आणि काय काय वाटतं ते, पण तू तू या सगळ्यामध्ये तिच्यावरती राग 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 नुसता करत आहेस असं म्हणत अस्मिता प्रियाची बाजू घेत आता बोलत असते. आणि प्रिया मात्र आता सांगत असते, प्लीज बाबांना सांगू नका, बाबांना सांगू नका, आणि एवढंच तिचं वाक्य असतं. शेवटी मग प्रतिमा आता इकडे आणि रविराज यांना कळवायचं नाही असं आता दोघंजणं कल्पना आणि प्रताप ठरवतात आणि फायनली फोन करण्याचं रद्द होतं. आणि आता प्रियाच्या जीवात जीव येतो. तोपर्यंत इकडे आता सायली अर्जुनची वाट पाहत असते. बराच वेळ झालेला तरी अर्जुन काही घरी म्हणजे नेहमीप्रमाणे सायलीला भेटायला नसता आलेला, म्हणून ती एकटक दाराकडे वाट पाहत असते. तोपर्यंत इकडे आता अश्विन बाहेर येतो आणि आता सगळेजण त्याला विचारायला लागतात, कशी आहे पूर्णाजीची तब्येत. यावरती अश्विन म्हणतो, ठीक आहे, बी पी आपण नॉर्मल करतोय, थोड्या वेळात तुम्ही भेटू शकता. इकडे प्रताप कल्पनाला समजवण्याचा प्रयत्न करतो. सायली इकडे एकटक दाराकडे पाहत असते आणि त्यावरती तिला आता कुसुम मुद्दाम छेडत म्हणते, काय ग सायली, अगं कुणाची वाट पाहतेस, साहिलची का? त्या साहिलला काही आणायला सांगितलेस का? यावरती सायली म्हणते, नाही ग कुसुमताई. कुसुम म्हणते, मग काय भाजीवाल्याची वाट पाहतेस का? यावरती आता इकडे सायली म्हणते, कुसुमताई तुला माहिती आहे ना मी कोणाची वाट पाहते ती. यावरती कुसुम म्हणते, काय झालंय तरी काय तुला, आहे कुठे तुझे अर्जुन सर? आत्तापर्यंत तर बाहेर येऊन आता उभे राहायला पाहिजे होते, पण आज काय झालंय काहीच कळत नाहीये असं म्हणत कुसुम आता इकडे बोलत असताना सायलीला चिंता असते की अर्जुन सर बरे असतील ना, त्यांना काही झालं तर नसेल ना. यावरती कुसुम म्हणते, कशाला काय होतंय, नको चिंता करूस, अर्जुन सरांना काहीही झालं नसणार आहे असं म्हणत इकडे आता कुसुम आणि सायली दोघी जणी बोलत असतात. त्यावरती सायली म्हणते, नाही म्हणजे असं कधी झालं, मी इथे आल्यापासून ते मला भेटायला आले नाहीत असं असं म्हटल्यावरती आता थोडीशी सायली उदास होते. तोपर्यंत इकडे अर्जुन चैतन्याला सांगत असतो, चैतन्य एक काम कर, सायलीला फोन करून तू कळव की आज मी तिला भेटायला येणार नाहीये, माझी वाट बघत बसली असेल, उगाचच तिला या सगळ्यामध्ये त्रास होईल. असं म्हटल्यावरती मग चैतन्य सांगतो ठीक आहे, मी सायली वहिनीला फोन करतो. आणि चैतन्य कुसुमच्या फोनवरती फोन लावतो. आणि इकडे अर्जुनने सांगितलेलं असतं बाकी काही बोलू नकोस, घरात काही जे सगळं घडलं ते तू फक्त एक काम कर, त्यांना सांग की पूर्णाजीचा बी पी शूटआउट झाला म्हणून पूर्णाजीला घेऊन आम्ही इकडे आलेलो आहोत. यावरती चैतन्य म्हणतो ठीक आहे, मी सांगतो तसं. इकडे चैतन्याने कुसुमला फोन लावल्यावरती कुसुम फोन उचल आणि आता ती म्हणते बोला चैतन्य सर. यावरती चैतन्य म्हणतो सायली वहिनी आहे का? मग आता कुसुम फोन सायलीला देते. सायलीला वाटतं की अर्जुन आहे आणि ती म्हणते बोला अर्जुन सर. यावरती आता इकडे चैतन्य म्हणायला लागतो नाही सायली वहिनी मी आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता सायली म्हणायला लागते मला वाटलं यांचा फोन आहे. त्यावरती चैतन्य म्हणतो नाही, तेच सांगायला मी फोन केलेला आहे की अर्जुन ना आज येणार नाहीये, पूर्णाजीचा बी पी शूट आउट झालेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे अर्जुनला इकडे यायला जमणार नाहीये, पूर्णाजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. आता इकडे सायलीला जरा धक्काच बसतो. सायली या सगळ्यामध्ये म्हणते ठीक आहेत ना पूर्णाई. यावरती अर्जुन इकडे आता सांगायला लागतो चैतन्य तुम्ही काळजी करू नका, अश्विन वगैरे आहे इथे, आम्ही सगळे हॉस्पिटलमध्ये आहोत, हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती आता इकडे उपचार चालू आहेत, काळजी करू नको सायली वहिनी, सगळं सगळं काही ठीक होणार आहे असं म्हणत तो सायलीला आता समजावून सांगत असतो. पण या सगळ्यामध्ये सायलीला खूपच चिंता वाटते की पूर्णाजींची तब्येत कशी असेल, काय असेल, आणि ते सारखं सारखं ते विचारत असते. हे सगळं चालू असताना मग आता सायली निर्णय घेते काहीही झालं तरीसुद्धा मला पूर्णाजींना भेटायला जायलाच पाहिजे. तिला आता पूर्णाजीची खूप काळजी वाटायला लागते. चैतन्य सांगून आता फोन ठेवतो. मग सायली सांगायला लागते कुसुमताई मला जायला पाहिजे, पूर्णाजींची तब्येत बरी नाहीये, त्यांचा बी पी शूटआउट झालाय. यावरती मग आता कुसुम सांगायला लागते अगं पण असं काय करतेस, याच्यामध्ये आता तिकडे त्या घरच्यांनी तुला हे केलं तर? त्यावरती आता सायली सांगते काहीही झालं तरीसुद्धा आता मला माझी चिंता नाही, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि सगळं काही ठीक होईल, तू नको चिंता करूस, काहीही झालं तरीसुद्धा मी पूर्णाजींची भेट घेणार. कुसुमला जरा चिंता वाटत असते कारण या सगळ्यामध्ये जर का म्हणजे उगाचच सायलीचा अपमान झाला तर आता या सगळ्यामध्ये उगाचच सायलीला सगळेजण बोलतील किंवा त्या घरामध्ये पुन्हा तिचा अपमान होईल, ही गोष्ट कुसुमला अजिबात पटत नसते. पण सायलीच्या मनाचा हट्ट असतो काहीही झालं तरी पूर्णाजीची भेट घ्यायची. सायली तडक तिकडून जायला निघते. कुसुमचा फोन घेऊन सायली जायला निघते, जेणेकरून काही इमर्जन्सी असेल तर तिला कोणाला तरी फोन करता येईल म्हणून सायली बाहेर पडते आणि रिक्षा रिक्षा असं म्हणत बाहेर पडते.
जोपर्यंत सायली बाहेर पडते तोपर्यंत इकडे आता प्रतिमा सायलीला लग्नाची गोष्ट सांगण्यासाठी जनता चाळीत आलेली असते आणि ती कुसुमच्या घरी येते. कुसुमचं घर तिला ऑलरेडी माहिती असतं कारण ती कुसुमच्या घरी राहून गेलेली असते. मग ती कुसुमचं दार वाजवते. कुसुम म्हणते, प्रतिमा ताई या ना या. यावरती प्रतिमा म्हणते, मी खरं तर सायलीची भेट घ्यायला आले होते. यावरती आता कुसुम म्हणते, सायली सायली अहो आत्ताच बाहेर गेली, म्हणजे तुम्ही कशाबद्दल बोलायला आलात? मला साधारण अंदाज आहे तुम्ही पूर्णाजींच्या बद्दल बोलायला आलात ना. यावरती प्रतिमाला आता माहीत नसतं की पूर्णाजींच्या बद्दल काय झालंय किंवा पूर्णाजीला अटॅक आलाय, ही गोष्ट तिला माहीत नसते आणि त्यामुळे आता ती म्हणायला लागते, पूर्णाजींच्या बद्दल हो खरं तर म्हणजे पूर्णाजींनी आणि मोठ्यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल मला तुमच्याशी बोलायचं आहे. यावरती कुसुम म्हणते, निर्णय? कोणता निर्णय? कुसुमला काहीच कळत नसतं की आता कविताताई मला नक्की काय सांगायला आलेले आहेत आणि कुसुम विचारच करत बसते. ती म्हणते, तुम्ही बसा ना, मी चहा वगैरे आणते. पण यावरती प्रतिमा सांगते, मला काही झालं तरी सायलीसोबत बोलायचं आहे. कुसुम सांगते, तुम्ही थोडासा उशीर केलात, आत्ताच सायली इथून बाहेर पडले. यावरती आता कल प्रतिमा सांगते, मी फार वेळ थांबू नाही शकणार आहे, पण मला ना सायलीची भेट घ्यायची आहे, किती वेळात येईल सायली? यावरती आता इकडे कुसुम सांगते, काही कळत नाहीये, पण तुम्ही इकडे आलात म्हणजे जी बातमी घेऊन ती तिला समजली. यावरती प्रतिमा म्हणते, तिला कशी समजली? म्हणजे खरं तर हा निर्णय मला सुद्धा मान्य नव्हता, पण पण या सगळ्या घरच्या मोठ्यांनी हा निर्णय घेतल्यामुळे मला आता काहीच बोलता आलं नाही किंवा काहीच करता सुद्धा आलं नाही आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मी सायलीला सावध करायला आले. कुसुमला काहीच कळत नाही की प्रतिमा कशाबद्दल बोलते, प्रतिमाला कळत नसतं की कुसुम कशाबद्दल बोलते. त्यावरती कुसुम म्हणते, एक मिनिट, कशाबद्दल बोलताय तुम्ही? तोपर्यंत अश्विन बाहेर येतो. अश्विन बाहेर आलेला असतो आणि घरचे सगळे विचारायला लागतात, कशी आहे पूर्णाजींची तब्येत? अश्विन सांगतो, डॉक्टरांनी सांगितलंय की बीपी नॉर्मल झाले आणि आता त्या न म्हणजे डेंजरच्या बाहेर आहेत, त्यांचा खतरा टळलेला आहे. असं म्हटल्यावरती सगळेच जण खूप खुश होतात आणि खुश होऊन आता सगळेजण इकडे देवाचे आभार मानायला लागतात. त्यावरती प्रियाचा नाटकीपणा सुरू होतो. प्रिया नाटकीपणा करत आता बोलायला लागते, मी देवाला सांगितलंच होतं, काही झालं तरी सुद्धा माझ्या पूर्णाजीला काही काही त्रास देऊ नकोस आणि या सगळ्यामध्ये माझ्या पूर्णाजीला बरं कर. पण देवाने माझं सगळं ऐकलं. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये देव असतो ही गोष्ट मला आता पटलेली आहे. असं म्हणत आता इकडे प्रियाची नाटकं संपता संपत नसतात. नाटकीपणाचा कळस करत प्रिया मला पूर्णाजीची किती काळजी आहे, मी पूर्णाजीची कशी काळजी घेते या गोष्टी आता करत असते. तोपर्यंत इकडे आता सगळेजण पूर्णाजीला भेटायला उत्सुक असतात. तर अश्विन सांगायला लागतो, सगळेजण पूर्णाजीला भेटायला जाऊ शकत नाही, एक एक करत तुम्ही सगळेजण जाऊ शकता. यावरती आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, मला पूर्णाजीला भेटायचं आहे. यावरती इकडे अश्विन सांगतो, भेटण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो. डॉक्टरांनी सांगितले की आत्ता तिला या सगळ्या माहोलमधून आपण बाहेर काढलेलं आहे, पण पुन्हा पुन्हा घरी गेल्यावरती जर असा स्ट्रेसफुल माहोल राहिला किंवा जर अशी स्ट्रेसफुल सिच्युएशन राहिली तर या सगळ्यामध्ये पूर्णाजीची तब्येत पुन्हा बिघडण्याची शक्यता आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये तिला आता कोणत्याही प्रकारे पुन्हा पुन्हा स्ट्रेस होईल असं काही तुम्ही करू नका. घरी गेल्यावरती तिची व्यवस्थितरित्या काळजी घ्या आणि तर आणि तरच या सगळ्यामध्ये तिला आता बरं वाटेल. त्यामुळे आपण घरी गेल्यावरती पुन्हा पुन्हा या विषयावरती चर्चा करणं हे चुकीचं ठरेल असं म्हणत इकडे आता अश्विन घडलेला सगळा प्रकार सगळ्यांच्या समोर सांगतो आणि डॉक्टरांनी काय काळजी घ्यायला सांगितले हे सुद्धा सांगतो. त्यामुळे आता घरी गेल्यावरती जितक्या स्ट्रेसपासून तिला लांब ठेवता येईल तितक्या स्ट्रेसपासून आपण तिला लांब ठेवायचं असं तो आता सांगतो. इकडे तोपर्यंत कुसुमला कळत नसतं की प्रतिमा नक्की काय सांगायला आलेली आहे आणि आता इकडे प्रतिमा सांगते, ज्या वेळेला इकडे सगळे आम्ही घरचे गेलो होतो सुभेदारांच्या इथे तेव्हा सगळ्या थोरा मोठ्यांनी मिळून निर्णय घेतलेला आहे अर्जुन आणि तन्वीच्या लग्नाचा आणि तोच निर्णय सांगायला मी इकडे आले. मला खरं तर हा निर्णय बिलकुल पटलेला नाहीये, मला ही गोष्ट पटलीच नाही, पण कसं आहे घरच्या मोठ्यांनी काय विचार करून हा निर्णय घेतलाय मला माहीत नाहीये आणि मुळातच तन्वीला हा निर्णय माहिती आहे, पण मला माहिती आहे की अर्जुन आणि सायली यांचं एकमेकांवरती किती प्रेम आहे ते आणि सायलीला ही गोष्ट कळणं किती महत्त्वाचं आहे ते, म्हणून म्हणून मी ठरवलं काहीही झालं तरी मला सायलीपर्यंत ही गोष्ट पोहोचवायला पाहिजे असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागते कुसुम, काय बोलताय तुम्ही, मला तर वाटलं तुम्ही पूर्णाजींच्या तब्येतीबद्दल सांगायला आलात. यावरती प्रतिमा म्हणते, पूर्णाजींची तब्येत, पूर्णाजींच्या तब्येतीचं काय झालंय? यावरती कुसुम सांगायला लागते, अहो तुम्हाला माहित नाही, पूर्णाजीला ॲडमिट केलंय, पूर्णाजीचा बीपी शूट आउट झालाय म्हणून तिला ॲडमिट केलंय. यावरती प्रतिमा म्हणते, काय बोलताय तुम्ही कुसुमताई, मला खरंच नाही माहिती. यावरती कुसुम म्हणते, हो चैतन्य सरांचा सायलीला फोन आला होता आणि म्हणून सायली तिकडेच गेलेली आहे ना. कुसुम आणि हे सांगितल्यावरती प्रतिमाला जरा धक्काच बसतो. प्रतिमा म्हणते, मग मला निघायला पाहिजे, मी तडक निघते, पूर्णाजीला भेटायला निघते, मला यातलं कोणी काही कळवलंच नाही असं म्हण धावत पळत कुसुम ती आता बोलल्यावरती प्रतिमा तिकडून निघून जाते. प्रतिमा निघून गेल्यावरती आता इकडे कुसुम विचार करते, नाही नाही काहीही झालं तरी सायलीपर्यंत मला हे सगळं पोहोचवायलाच पाहिजे.
सायलीला या सगळ्यामध्ये मला आता ही गोष्ट सांगायला पाहिजे, कारण कारण सायली तिथे पोहोचायच्या आधी ही गोष्ट तिला कळणं आवश्यक आहे. पण कुसुमकडे फोन नसतो, कुसुमचा फोन सायलीकडे असतो आणि आता कुसुमला फोन करण्यासाठी चाळकरांपैकी कोणाचा तरी फोन घ्यायचा असतो. मग कुसुम बाहेर पडते, हॅलो राणेवहिनी थांबा ना जरा. राणेवहिनी म्हणतात काय झालं? यावरती कुसुम म्हणते मला जरा तुमचा फोन पाहिजे आहे. अहो मला माझा फोन आहे ना सायली घेऊन गेली आणि मला तिला कॉल करायचा आहे, तर प्लीज तुम्ही मला तुमचा फोन द्याल का? असं म्हणत ती आता एक कॉल करण्यासाठी मोबाईल घेते आणि आपलाच नंबर जो सायली घेऊन गेलेली आहे त्या मोबाईलवरती कॉल करते. इकडे पण सायली काही कॉल उचलत नसते, ती खूप घाईत असते. कधी एकदा पूर्णाईंची भेट घेते किंवा कधी एकदा पूर्णाई बरी आहे ही गोष्ट पाहते असं तिला झालेलं असतं आणि त्यामुळे ती काही फोन उचलत नाही. कुसुम आता विचार करते, सायली फोन उचल, सायली फोन उचल, काय चाललंय तुझं असं म्हणत कुसुम या सगळ्यामध्ये फोन करत असते. पण सायली तोपर्यंत काही थांबत नाहीये, ती धावत पळत आता इकडे हॉस्पिटलमध्ये आलेली असते. त्यावर ती कुसुमला आता फोन काही करता येत नसतो आणि मग कुसुम त्या चाळीमधल्या बाईंचा वहिनींचा फोन देते आणि आता गप्प बसते. तोपर्यंत इकडे आता सायली पूर्णाजींचा वॉर्ड कुठे आहे हे सगळ्या गोष्टी चेक करत असते आणि आता हा वॉर्ड चेक करत असताना तिला पूर्णाजींचा वॉर्ड दिसतो सुद्धा. पूर्णाईचा वॉर्ड दिसल्यावरती मग आता सायली त्या वॉर्डच्या दिशेने येते. इकडे सगळेजण साय पूर्णाजीला भेटायला आलेले असतात. त्यावेळेला सगळेजण पूर्णाजीच्या अवतीभोवती गोळा होतात आणि आता कशी आहे तुझी तब्येत पूर्णाई, तुझी तब्येत कशी आहे? यावरती प्रताप म्हणतो, पूर्णाई तू तर आमच्या तोंडचं पाणी पळवून टाकलं होतंस, तुला काय सांगू की आम्ही या सगळ्यामध्ये कोणत्या सिच्युएशनमधून गेलो, पण काळजी करू नको, आता सगळं ठीक आहे, आता तू नॉर्मल आहेस. यावरती पूर्णाजी म्हणते, मी ठीक आहे ना, याच गोष्टीचं आता मला वाईट वाटतंय, मी ठीक नसते ना तर बरं झालं असतं, पण ठीक असल्यामुळे आता मला जगायला पाहिजे आणि जगल्यावरती हे सगळे आयुष्याचे धिंडवडे पाहायला पाहिजेत. यावरती अर्जुन म्हणतो, पूर्णाई काय बोलतेस तू, असं कोणतीही गोष्ट बोलू नको ज्याच्यामुळे तुला त्रास होईल, हे बघ काळजी करू नकोस, तू व्यवस्थित आहेस. यावरती पूर्णाई म्हणते, तुला जर का मी व्यवस्थित वाटत असेल किंवा मी जगावंसं वाटत असेल तर तुला माझ्यासाठी काहीतरी करायला लागेल. यावरती अर्जुन म्हणतो, बोल ना पूर्णाई, काय झाले, तू काय बोलते आहेस? यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई असं का बोलताय आणि या सगळ्यामध्ये तुम्ही का असं हे करताय, तुम्ही उभारी धरा बरं, सगळं काही ठीक होईल. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे पूर्णाई म्हणते, नाही कल्पना, का कशासाठी जगायचे? आणि असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, हे बघा तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुम्ही आम्हाला सगळ्यांना हवे आहात. यावरती प्रताप म्हणतो, हो पूर्णाई, असं आता वेड्यासारखं काहीतरी बोलू नकोस. हे बघ आम्ही सगळे तुझ्यासाठी इथे आलेलो आहोत ना, तू आमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहेस. आणि त्यावरती पूर्णाई म्हणते, नाही पण मला जगण्याची आता इच्छा राहिलेलीच नाही आहे. ज्या नातवाला लहानपणापासून मोठं केलं तोच ना तू जर का आपल्या विरोधात जात असेल तर आता आपण काय करायचं? यावरती आता मात्र इकडे प्रिया विचार करायला लागते. म्हातारीला बोलता पण धड येत नाहीये, इतकी तिची अवस्था बिकट झाली. पण म्हातारी म्हातारी ब्लॅकमेल करायला बिलकुल थांबत नाहीये. कमालच झाली म्हातारीची. आता कसं बरोबर सगळं होईल आणि अर्जुनला काहीही झालं तरी माझ्यासोबत लग्न करायला लागेल. त्यावरती पूर्णाई म्हणते, अर्जुन तुला जर का वाटत असेल की मी व्यवस्थितरित्या जगावी, मी व्यवस्थितरित्या औषधं घ्यावी आणि सगळं सगळं सुरळीत व्हावं तर तुला माझ्यासोबत एक हे करायला लागेल. अर्जुन म्हणतो, पूर्णाई काय करायचं आहे बोल, तू जे काही बोलशील ते करायला मी तयार आहे. यावरती पूर्णाई म्हणते, ठीक आहे मग तू मला वचन दे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, वचन? कसलं वचन? सगळेजण पूर्णाईच्या आता वचनाकडे कसलं वचन मागणार म्हणून पाहायला लागतात. तोपर्यंत सायली तिकडे पोहोचते. सायली आता दार उघडून पूर्णाईला भेटण्यासाठी आत येणार, पण तोपर्यंत हा ड्रामा सगळा सुरू असतो. पूर्णाई सांगत असते, तू मला वचन दे. अर्जुन म्हणतो, वचन? कसलं वचन? तू बोल तरी. यावरती पूर्णाई सांगते, खरं सांगायचं तर तुझं आणि तन्वीचं लग्न व्हावं ही माझी इच्छा आहे. तुला जर का वाटत असेल की पूर्णाई आता जगावी तर तुला तन्वीसोबत लग्न करायला लागेल. हे ऐकल्यावरती आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. पूर्णाईने अचूक डाव खेळत अर्जुनला ब्लॅकमेल करत आता प्रियासोबत लग्नासाठी तयार करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि ती हात पुढे करून अर्जुन मला वचन दे, अर्जुन मला वचन दे एवढंच बोलत असते. सगळेच जण भांबावलेले असतात की ह्या पूर्णाईचं करायचं तरी काय, म्हणजे एवढं सगळं होऊन सुद्धा तिला वचन पाहिजे, एवढं सगळं होऊन सुद्धा ती आता ह्या सगळ्यामध्ये वचन मागते. अर्जुनकडे काहीही पर्याय नसतो आणि अर्जुन वेड्यासारखा पाहत असतो. सायलीसुद्धा कोपऱ्यातून हे सगळं पाहत असते. आता अर्जुन काय निर्णय घेणार याच्याकडे सायलीचं लक्ष लागलेलं असतं. अर्जुनच्या डोळ्यात पाणी असतं. त्याच्यासाठी सायली पण तितकीच इम्पॉर्टंट असते, त्याच्यासाठी पूर्णाजी पण तितकीच इम्पॉर्टंट असते. तोपर्यंत पूर्णाजीची तब्येत बिघडते. अर्जुन वचन देत नसतो. प्रिया नाटक करत म्हणते, अर्जुन अरे कसला विचार करतोयस, बघ ना पूर्णाईंची तब्येत किती बिघडते आहे आणि तू या सगळ्यामध्ये जर अजूनही विचार करत बसलास तर त्यांची तब्येत अजून हे होईल. तू दे वचन, पटकन वचन देऊन मोकळा हो. अर्जुन वचन द्यायला तयार नसतो. आता या सगळ्यामध्ये अर्जुन वचन देणार का की सायली त्याला हे वचन देण्यापासून थांबवणार किंवा हे वचन देण्यासाठी भाग पाडणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.